एक छोटेसे गाव होते कुठेही जायचे झाले तरी एक दोन बल्डिंग झोपड्या असल्या अशाच एका झोपडीत गोविंदा नावाचा एक मुंबईत होता असे दहा अकरा वर्षांचा पाच वर्षापूर्वी नदीला अचानक पूर आला त्या पुरात गोविंदाचे वडील वाहून गेले त्यामुळे गोविंदा आणि त्याची आई असे जणांचे घेत राहायचे गोविंदाची आई शेतमजुरी किंवा अशीच काही बारीक सारी काम करायची गोविंदा गोशाळेत जायचा गोविंदा लहान होता पण त्याला खूप समज होते गोशाळेतला अभ्यास कर मन लावून करायचा शिवाय आईला उघड कामात मदत आई त्याला नेहमी सांगायचे गोविंदा मला मदत करतोस हे चांगलेच आहे पण आपण इतरांनाही मदत करावी केलेली मदत कधी वाया जात नाही गर गो। गोविंदाला वाटायचे आपण तर लहान इतरांना कशी काय आपण मदत करायची गोविंदाची शाळा त्याच्या गावापासून दोन तीन किलोमीटर अंतरावर होते गावातली सारी मुले शाळेला चालवतात चा। शाळेच्या वाटेवर एक छोटासा ओरडा होता आठ ते नऊ महिने तो ओरडा ठणठणीत असायचा परंतु पावसाळा आला की त्यातून लाल भडक पाणी दुखडी भरून वाहत असायचं पाण्याला ओढ तर एवढी असायची की मोठ्या माणसांचाही पाण्यात पाय ठरायचा नाही त्यातच एखाद्या गोरगोट्यावर पाय पडला आणि दरवर्षी पावसाळा आला की गोविंदाची आई घसताच घ्यायची कधी एकदा पावसाळा संपतो असे तिला वाटायचे आईने गोविंदाला बजावून ठेवले होते पाणी आले की घोड्यात पाय नाही टाकायचा आईची ही सूचना गोविंदाने आजपर्यंत पाळली होती तो पाचवीत आला होता पाणी त्याला शाळेत जाता येत नसे त्यामुळे अभ्यास मागे आहे यावर काय मार्ग काढावा हेच गोविंदाला कळत नव्हते एके दिवशी गावातला पाच सहा वर्षाचा मुलगा घोडा ओलांडताना पाण्यात वाहून जाऊ लागला तेव्हा लोकांनी त्याला पाण्यातून वर काढले बुडता बुडता तो वाचला त्यामुळे घोड्यावर पूल बांधायला हवा हो अशी जोरदार चर्चा लोकांत सुरू झाली पण पाऊस थांबला तशी चर्चाही थांबली गोविंदा या घटनेने अस्वस्थ झाला त्याने गावातल्या आवडीणाऱ्या माणसांकडे पुलाचा प्रश्न काढला पण त्याचे निर्णय कोणीच मनावर घेतले नाही मोठी माणसे यात लक्ष घालणार नाही ना आपण मुलांनीच पुढे येऊन काहीतरी करायला हवे हे गोविंदाच्या लक्षात आले गोविंदा शाळेतल्या निरनिराय कार्यक्रमात उपक्रमात नेहमी भाग घ्यायचा विज्ञान प्रदर्शनातही त्याने नुकताच भाग घेतला होता वृद्धाच्या वेळी नदीवर घडीचा लोखंडी पूल उभारतात त्याची प्रतिकृती त्याने पुस्तकात गोविंदाचे सर्वांनी कौतुक केले होते <tun> वृद्धाच्या वेळी घडीचा फुल वापरतात तो लोखंडी असतो आपण लाकडाचा फळ म्हणजे तो या पावसाळ्यात तरी उपयोगी पडेल एका उन्हाळ्यातली सुट्टी कसा फूल तयार करायचाच असा गोविंदाने विचार केला आणि त्यांनी ही कल्पना आपल्या मित्रांच्या दानांवर घेतली सुरुवातीस त्यांना ही अवघड वाटली पण गोविंदाने त्याच्या एक एक शंका दूर केल्यावर त्यांनी प्रयोग करून पाहण्यास संमती दिली गोविंदाची ही कल्पना अगदी साधी आणि सोपी होती

दोन सोट खूप दिवस पडून होते शिवाय जवळच बांबूंचे भेट होते फुलासाठी त्या बांबूंचा व पिलच्या सोटांचा उपयोग करण्याचे गोविंदाने ठरवले दुसऱ्या दिवशी त्या मुलांनी दोन सोट अंड्यावरून ओढ्याजवळ नेले तिसऱ्या दिवशी बांबू नेण्यात आले गोविंदाच्या घरात हातोडी लहान मोठे गिरे होते त्यांचा पूल तयार करण्यासाठी उपयोग करायचा असे ठरले गोविंदा मार्गदर्शन करायचा आणि मित्र त्याप्रमाणे काम करायचे पंधरा दिवसात हा पूल तयार झाला मे महिन्याच्या शेवटचा आठवडा उजाडी पाऊस पंधरावड्यावर आला होता पूल ओढ्यावर वेळीच ठेवून त्याची चाचणी चा घ्यायला हवी होती त्यासाठी गोविंदाने शनिवार नक्की केला शनिवारी सकाळी गोविंदा आणि त्याचे मित्र तयार केलेल्या पुलापाशी गोळा झाले आता पूल सरकत सरकत नेऊन त्याची एक बाजू घोड्याच्या दुसऱ्या दर्डीवर ठेवायची हे खरे अवघड काम होते पण गोविंदा कल्पक होता त्याने दोन लहान ओंटे पुलाच्या खाली घातले आणि त्यावरून पूल सरकत सरकत पुढे नेला काही मुले ओढ्यात उतरली त्यांनी तो पूल थोडा ओढून घेतला आणि त्याची दुसरी बाजू परीकडच्या दर्डीवर ठेवली पाण्याने दर्डी, दर्डी कोसळू नये म्हणून दोन्ही तीरांवर फुलाखाली दगड रचले गोविंदा फुलावरून हलकेच पलीकडे गेला आणि त्याच्या वानर सेनेने गोविंदाच्या नावाने जय जयकार केला जय जयकार कसला ते पाहण्यासाठी म्हणून चार दोन गावकरी ओढ्याकडे धावले बघतात तो ओढ्यावर पूल आणि गोविंदा व त्याचे मित्र दोन्ही बाजूंना होते ही बातमी हा हा म्हणता गावात असेल जो तो काम टाकून पूल बघायला येऊ लागला साऱ्या गावांनी गोविंदा आणि त्याच्या मित्रांचे पाठ थोक गोविंदाचे गुरुजी मुद्दाम पूल पाहायला हले त्यांनाही आश्चर्य वाटले मोठ्यांनाही जे जमले नाही ते या मुलांनी केले गुरुजींनी ही बातमी सरपंचाच्या कानावर म्हटली ग्रामपंचायतीने सरपंचांच्या हातून त्या पुलाचे उद्घाटन केले त्यावेळी गोविंदाचा सत्कार करण्यात आला ग्रामपंचायतीने हातभार लावून पूल ठाक करून घेतला आणि त्या फुलाला गोविंद फुल असे नाव ठेवले त्यावेळी बोलताना गुरुजी म्हणाले हा फुल किती टिकाऊ आणि भक्कम आहे हा प्रश्न गोविंद आहे आपला प्रश्न आपणच सोडवायचा ही या मग छोडवांना कधीच महत्वाची आहे गोविंदाचे खूप असलेले कौतुक पाहून त्याची आई भरावून गेली तिने गोविंदाला पोटासून भरले आणि विचारले गोविंदा तुला हे सुचलं तरी कस गोविंदा म्हणाला आई तूच नेहमी म्हणायचीच ना की इतरांनाही मदत करावी म्हणून त्यातूनच मला ही कल्पना सुचली छोटासाच का बोल पण गोविंद खूप पुढे आहे आणि शाळेला जाण्याचा शाळेला जाण्यातील मुलांची एक अडचण दूर झाली